मकर संक्रांतीच्या दिवशी काही कामं अशी आहेत जी तुम्ही चुकूनही करू नका, नाहीतर तुम्हाला त्याचे विपरीत परिणाम भोगायला लागू शकतात. पण कोणते आहेत ते कामं आणि का करू नये, चला जाणून घेऊ. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा. मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर सूर्यनारायणाची पूजा उपासना केली जाते. सूर्यनारायणाची उपासना केल्यामुळेच आपल्याला पद, प्रतिष्ठा आणि मान सन्मान मिळत असतो. पण मकर संक्रांतीच्या दिवशी काही कामं मात्र तुम्ही टाळायलाच हवीत. रोजच्या प्रमाणे काही लोक मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर चहा आणि नाश्ता करायला सुरुवात करतात. पण मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करू नये. काळे तीळ आणि गंगाजल पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने आंघोळ करावी. आंघोळ झाल्यानंतर सूर्यनारायणाला नमस्कार करावा, सूर्याला अर्घ्य अर्पण करावं, अर्थात सूर्याला जल अर्पण करावं आणि त्यानंतर देवपूजा करूनच तुम्ही चहा नाश्ता घ्यायचा आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी जे मुख्य कामं तुम्हाला करायचे नाहीयेत त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा आणि लसणाचं सेवन करायचं नाही. त्याचबरोबर मांसाहारही करायचा नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी सात्विक आणि शाकाहारी भोजन केलं पाहिजे. या दिवशी गुळाचा आणि तिळाचा समावेश असलेलं भोजन करावं. त्याचबरोबर मकर संक्रांत हा निसर्गाचा उत्सव आहे, हिरवाईचा उत्सव आहे. त्यामुळेच या दिवशी पिकांची काढणी करू नये, वृक्ष गवत तोडू सुद्धा नाही. त्यानंतरचं तिसरं काम म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या वाणीवर संयम ठेवावा, अर्थात कठोर बोलू नये, रागवू नये, कुणाशीही वाईट बोलू नये, तिळगुळ खावेत आणि सगळ्यांशीच गोड बोलावं. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी मद्याचं सेवन करू नये. आणि पाचवं काम म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी गाई म्हशींची धार सुद्धा काढू नये. तर ही होती ती पाच कामं जी मकर संक्रांतीच्या दिवशी करू नये. पण मग मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की काय करावं? तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरी कोणी जर साधू व्यक्ती, एखादी वृद्ध व्यक्ती किंवा दारात कोणी काही मागायला आलं तर तुमच्या क्षमतेनुसार त्याला दान नक्की करा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी पूजा करा. या दिवशी नामस्मरण आवर्जून करावं. तुमच्या गुरूंचं नाव असेल किंवा तुमच्या इष्टदेवतेचं नाव असेल त्या नावाचा जप तुम्ही नक्कीच मकर संक्रांतीच्या दिवशी करा. त्याचबरोबर या दिवशी तीळ आणि मूग डाळ यांची खिचडी यांचंही सेवन करावं. खरं तर मकर संक्रांत ही दानधर्मासाठी ओळखली जाते. या दिवशी तुम्हाला जमेल तसा दानधर्म तुम्ही करायचा आहे. या दिवशी तुम्ही भांडे दान करू शकता, अन्नदान करू शकता किंवा या दिवशी तुम्ही उबदार कपड्यांचं दान सुद्धा करू शकता. गरजू व्यक्तींना दान द्या आणि त्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला मिळेल, कारण शनिदेव हे दानधर्माने प्रसन्न होतात. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करणं पुण्याचं मानलं जातं.
खास करून जर तुम्हाला शनीची साडेसाती, शनीची ढिया, पनोती असं काहीही चालू असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी या गोष्टींचं दान नक्कीच करा, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. जर एखाद्याच्या कुंडलीत सूर्य नीच स्थानामध्ये असेल तर त्यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये सूर्ययंत्राची पूजा करावी आणि एका सूर्यमंत्राचा 501 वेळा जप करावा. असं केल्याने कुंडलीतील दोष दूर होतो आणि पैशांची समस्याही सुटते. बरं, मंत्र कोणता आहे? ओम घृणी सूर्याय नमः हा तो मंत्र आहे. आता जर तुमच्याकडे सूर्ययंत्र नसेल तर तुम्ही काय करायचं? मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी उगवत्या सूर्याला एका तांब्याच्या कलशामध्ये जल अर्पण करायचं. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्याच्यामध्ये कुंकू, लाल फूल आणि गंगेचं पाणी टाकायचं आणि त्यानंतर हे पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं सूर्य उगवायच्या वेळेला. आणि तेव्हा सुद्धा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा, ओम घृणी सूर्याय नमः. असं केल्याने प्रत्येकाची इच्छा पूर्ण होते आणि नशिबाचे दार उघडते असं म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवसापासून तुमचं भाग्य उजळावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर गरीब गरजू व्यक्तीला ब्लँकेट्स, उबदार कपडे, तूप, कच्ची डाळ, तांदूळ, खिचडी अशा वस्तू दान केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. आणखीन एक उपाय म्हणजे तंत्रशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी वाहत्या पाण्यात गूळ आणि तांदूळ प्रवाहित करावेत. हे करणं शुभ मानलं जातं. सूर्यनारायणाला प्रसन्न करण्याचा आणखीन एक उपाय म्हणजे गूळ आणि दूध एकत्र करून शिजवलेला भात खावा. हा उपाय केल्याने सुद्धा सूर्यदेव प्रसन्न होतात आणि सूर्यनारायण प्रसन्न झाला तर तुम्हाला पद, पैसा, प्रतिष्ठा सगळंच मिळतं. मकर संक्रांतीच्या दिवशी वाहत्या पाण्यात तांब्याचे नाणे किंवा तांब्याचा चौकोनी तुकडा प्रवाहित केल्याने कुंडलीतील सूर्यदोष कमी होतो. त्याचबरोबर लाल कपड्यात गहू आणि गूळ बांधून सुद्धा दान करावे या दिवशी, त्यामुळे प्रत्येकाची इच्छा पूर्ण होते. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी जिथे मोकळं वातावरण असेल अशा ठिकाणी बसा, म्हणजे तुम्हाला मोकळं आकाश दिसेल अशा ठिकाणी एक आसन टाकून बसा आणि सूर्यनारायणाची पूजा करा. सूर्यनारायणाला गूळ अर्पण करा, लाल फुलं अर्पण करा आणि एका मंत्राचा 1000 वेळा जप करा. तो मंत्र कोणता आहे सांगते. तो मंत्र आहे ओम भास्कराय नमः. या मंत्राने प्रसन्न होऊन सूर्यनारायण एवढी संपत्ती देतात की 7 पिढ्यातही ती संपणार नाही असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी रुद्राक्षाच्या जपमाळेने एका विशिष्ट मंत्राचा जप केला तर तुमच्या सगळ्याच इच्छा पूर्ण होतात. तो मंत्र याप्रमाणे आहे: ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. मंडळी, मंत्रांमध्ये शक्ती असते, ताकद असते, फक्त ते म्हणताना तुमचा श्रद्धाभाव हवा.
आता या उपायांपैकी कुठलाही एक उपाय तुम्ही निवडा आणि मकर संक्रांतीच्या दिवशी करून बघा. सूर्यनारायणाची कृपा तुमच्या आमच्यावर हो हीच सदिच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.